आपला चहा राहिलाय.
चहा राहिलाय हो.
श्रीजा शरद.
श्रीजा आली नाही का?
अनुराधा गदादे.
ते तुझ्या नंतर. चला, फुलं घ्या.
हे सत्कार करताना फोटो काढून
चला अनुराधा, या पुढे.
प्रमिला यादव.
प्रमिला, चल.
मीरा यादव.
मीराबाई या.
हे टाळ्या वाजवा ना जरा.
दीपाली हजारे.
टाळ्या वाजवा.
हो ना, चालू ठेवायचं. टाळ्या टाळ्या. मनीषा जाधव.
आजी, आजी.
आजींनी तर नातीला सांभाळत सांभाळत प्रॅक्टिस केली आहे.
कमल परदेशी. अश्विनी भारती.
हो. अभंग झाला पाहिजे. जय श्रीराम.
Vaishali Gotale.
चला वर्षाताई, आता फोटो काढत होती ना?
मी घेते ना, घेणार ना. दोन धर धर धर.
सुनीता सस्ते.
वैशाली, फोटो काढ ना. फोटो काढ.
पण जुन्या
हो, जुन्या मेंबर आहेत त्या, शिक्षिका आहेत.
टाळ्या टाळ्या लवकर. पुष्पा पिल्ले.
भरपूर काय.
टाळ्या वाजू आल्या पाहिजे.
पुष्पाताई.
मला मोर मॅडम दर्शनच नाही आलं तिकडे जाऊन.
रश्मी वैद्य.
रश्मीताई या पुढं.
राजश्री करंडे.
हो, उर्फ खंडोबा.
अनिता राऊत.
हो, उर्फ खंडोबा.
त्या आमच्या नेहमीच्याच मेंबर आहेत.
अनिता राऊत. पूनम बर्के.
पूनम सर.
तुझं आहे का तिथे फुल? नाही, माझं तिकडे मी ठेवलं.
हेमलता शेवकर.
सावित्रीबाई झाली हो.
सावित्रीबाई
सावित्रीबाई.
त्यांचा आम्ही व्हिडिओ पाठवला सगळीकडे.
हे सावित्रीबाईचं केलेलं आहे बरं का सर.
सावित्री सुंदर केली. जय श्रीराम.
धानोरी शाखेत त्यांचा व्हिडिओ पाठवला मी.
हो.
महानंदा भोकरे.
महानंदा.
नमस्कार. तुमचा फोटो मिळाला का मग शेवटी?
रत्नमाला हजारे.
गव्हर्नमेंटमध्ये
ओ थांबा इथं 2 मिनिटं, गेला होता सरांपाशी
गव्हर्नमेंटमध्ये
या इथे, इथे पूनम या इथे.
थांबा.
तुम्ही बॅनर टाकलं होतं.
सर, इकडे बघा. जय श्रीराम.
वर्षा वनारसे.
चला वर्षा.
ते गेलं खाली माझं पण नाही झालं.
सिंगल गाडा नाही ना?
शोभा ताटे.
अनिता राऊत.
चला अनिता राऊत या. यशस्वी भव, ओंकारच्या लवकर हो.
शोभा ताटे.
ए अनिता बरोबर फोटो काढ.
शोभाताई आले ना?
सर फोटो घ्या, व्हिडिओ चालू आहे माझ्याकडे. 2 मिनिट, 2 मिनिट थांब.
खुशी सय्यद.
खुशी चल.
सर फोटो घ्या.
फोटो काढा.
हो, सरांना सांगितलं फोटो घ्यायला.
राजेश्वरी
हिंदी गाण्याला जागा आहे त्यांनी करायला.
हा वरती वरती हो. जय श्रीराम.
शारदा मालुसरे.
जय श्रीराम.
अर्चना नावकर.
लवकर चला. महेश तुझा फोटो मी काढतो.
शोभा आडकर.
शोभाताई चला.
बाजीराव यादव.
जय श्रीराम.
महेश नावकर.
महेश घे.
म्हणजे चांगलं काम करत आहे.
संजय हजारे.
हो
उषा भगत.
चप्पल काढ.
जय श्रीराम.
शालिनी कदम.
चला शालिनीताई जागेवरच आहे.
शारदा मालुसरे.
शारदा नाही आली,
सुरेखा पेडणेकर.
ती पण नाही आली. पेडणेकर जय श्रीराम.
शिवगणी ताठे. कुलकर्णी सर.
कुलकर्णी पण नाही आली.
शालिनी कदम. लता कदम. शोभा गायकवाड.
शोभाताई, ओ शोभाताई.
गायकवाड या सतीची आई. आता ही आली बघा, परदेशी आली बघा. कमलताई परदेशी. हे ना शोभाताईचा फोटो काढ महेश, वेगळा काढ फोटो. इकडे बघा. कमल पुढे ये. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जा जा.
कमळाचं फुल आलेलं आहे.
कमळाच्या फुलाला गुलाबाचं फुल मिळत आहे.
हो का? जय श्रीराम. लताताई कदम म्हणलेला. जय श्रीराम.
अरे वा, मी तुम्हाला नमस्कार करतो.
या अजून फुलं आहेत.
चला शोभाताई या पुढं.
सुशीला माने. रेग्युलर मेंबर आहे, रेग्युलर मेंबर आहे.
शोभाताई पुढे या. ताटे कुठे? शोभाताईंना पिवळा गुलाब द्या. ताटे या पुढं.
इथं आम्हाला घेतलं नाही म्हणून आम्ही रुसलो होतो बरं.
हा, नियमित येणारे 100% हजेरी. शोभाताई या.
शोभा ताटे.
ताटे, पियुष ताटे.
शिवगणेश ताटे.
जय श्रीराम. शिवगणेशा.
मै.
टाळ्या वाजवा.
ए, टाळ्या वाजवा. गणेशला दिला का?
ओ रेखा राहिली, रेखा परदेशी राहिल्या, रंजनाताई राहिल्या.
नाही, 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 तसं नाही.
नाही घेतलं तरी त्याला काय. रेखाताई परदेशी, रंजनाताई शिंदे, रंजनाताई घ्या पुढं. कोण राहिले अजून?
अजून कोण राहिलं?
आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माई राहिल्यात. माई, माईंचा सत्कार.
नाही, नाही, थांबा जरा, थांबा.
घ्या ना बरोबर आधी.
माईंचा घ्या आधी, माई घ्या.
थांबा, अजून कोण राहिलेलं मला बघू द्या.
कोण राहिले? कोण राहिले का?
दिलं ना. Yellow yellow.
पवाराची, ओ पवाराची या पुढं. तुमच्या हजेरी आहे रोज. सगळ्यात ज्येष्ठ आहेत. या रुक्मिणीताई या पुढं.
चला चला.
चला या पुढं.
पटपट या.
कोणी नाही राहिलं पाहिजे, मग माझा शेवट.
भारतची आई.
कोण का?
या, या.
घ्या.
लाल गुलाब द्या.
त्यांचा
या पुढे या.
कोणत्या?
ज्या राहिल्या त्या या परत.
तुम्ही झेंडा धरला होता का?
पण नाही ना उठले, उठले नाही ना. उठा की. झालं का यांचं? माई, माई यांचं झालंय का?
तुमचं? जाऊ. ए, ह्यांचं नाव घ्या का?
घ्या घ्या, उठा. घ्या घ्या यांना बी घ्या. उठा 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 उठा.
जावा की.
कशाला लय चार चार वेळा नाव घ्यायला लावायचं नाही. उठा. कोण राहिलंय? माई असं कोणी नको की जे राहिलं नाही.
कोण राहिले का मागं?
ए, कोण राहिलंय का?
त्यांनी पुढे या. गीतांजली झाली का? गीतांजली.
तुला उठायचं.
अजून हे पण राहिले ना?
कोण राहिले?
हे हे उठ उठ.
ए, जा ना.
हे फुलं आहेत ना? आहेत आहेत आहेत. उठा उठा पटापट. जावा जावा.
राहिलंय का?
छाया पुढे ये. बरं, भारतची आई राहिली, भारतची आई. हे भारतची आई राहिली ना.
चव्हाण मॅडम, चला.
भारत भारतची आई, भारत माझा देश हा.
दोनच मिनिट. हे घे.
माई, आता सगळ्यात मोठा सत्कार राहिला माईंचा.
खाली बसा.
नंदाताई मोरे यांचा सत्कार दादानी करा अशी त्यांना दोन दोन फुलं देतो मुद्दाम.
माई पिल्ले राहिली ना. झाली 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 झाली.
टाळ्या वाजवा.
झाले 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 झाले.
जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की आपल्या शाखेच्या वतीने नानांच्या आणि माझ्या आणि या हजारे या आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आपण सत्कार करतो दादांचा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय. अजून सर राहिल्यात, सर सर राहिलेत अजून. निजामपूरकर सर नाही नाही, अजून निजामपूरकर सर राहिल्यात.
आधी तुला तुमच्या हात लावा. दादांचा सत्कार करतो आपण शाखेच्या वतीने. माई हात लावा. जय श्रीराम, जय भारत माता की जय.
माई निजामपूर सर
त्याच्यानंतर वर्षा वनारसे.
सरांचा सत्कार.
सरांच्या. हो हो सर लास्टला राहिल्यात, असं नाही. अजून पैठणकर सरांचा, पैठणकर सरांचा सत्कार व्हिडिओ मार्फत त्यांच्या सर्व विजय असो.
हे पहा, पैठणकर सरांचा सुद्धा आपण यांच्यातर्फे करूया.
पैठणकर सरांचा, पैठणकर सरांचा सत्कार आहे हो.
मी आणि वर्षा पैठणकरांकडे जातो समक्ष.
आणि आज पैठणकर सर रजेवर आहेत. रोज 6:30ला हजर असतात, आज रजेवर आहेत.
बरं, वर्षा वनारचे आभार मानणार आहे आणि दादा आपल्याला आशीर्वाद देणार आहे सगळ्यांना.
हे आता सर्वांनी खाली बसा आणि सरांनी दोन
कोणते राहिलेत का अजून कोणी?
चहा घ्या आणि घ्या सगळ्यांनी.
शब्द, हे खाली बसा, सरांनी दोन शब्द बोलावे, ते शांत बसा.
मागणं चहा वगैरे सुरुवात करा.